खूप श्रीमंत आहे गडे हो. अरे पार्टी नाही, राजा रावण होता, घरी कामाला होता. इंद्रबारी चंद्र छत्र धरी यम पाणी वाहे घरी वायू पूजी ओ श्री विधिलेख करी दळण कांडन वैराळ कानडे करीती राक्षसांच्या धाड्या. नाही कळालं? अजून सोपं करून सांगतो. 1.25 लक्ष कोटी घरं त्यांची शुद्ध कांचनाची होती, सोन्याची होती, सोन्याची. हा, हे बी नाही कळालं? अजून सांगतो. माऊली ऐका, फोन बंद करा. गड्याला 80,000 बायका होत्या. किती? 80,000. ही काही पाठीमाग तरुण वर्ग बसलाय आमचा बघा, आमच्या रेंजचा. 80,000 जर म्हटलं तर गड्यांना मुंग्याच येतात. इथं एक भेटाना तर याला 80,000 कुठून भेटल्या होते? <laughs> आप्पा कालच्या सोबत एक माझ्यासोबत एक पोरगा होता संजीव म्हणून. ते म्हणला, महाराज रोज एक गाव फिरतोय, रोज इकडे आजची सेवा इकडं, आजची सेवा तिकडं, दोन टाइम कीर्तन करतोय. एवढी कीर्तन करतोय गड्याला का निसता मित्र म्हणतोय गाडी चालवासाठी मला फिरतोय, निदान एखादी पोरगी तरी बघ. त्याला म्हटलं, बाबा मीच मोकळा आहे तर तुला कुठं बघू? त्याला म्हटलं, तुझं वय किती? ते म्हणलं, महाराज 35. म्हणलं, थोड्यासाठी कशाला मोकार करतो? योगा योगानं माऊली त्याचं लग्न जमलं. म्हणलं, जी येईन तिला हा म्हण. गड्याने तो नियम चालू केला महाराज, जी येईन तिला हा म्हणला. हा म्हटल्याबरोबर घडलं असं, ते म्हटलं, महाराज ही जर बदलली तर काय करायचं? म्हणलं, ही बदलू शकत नाही, तिच्या नावाचं गोंधन काढ हातावर. बाजारामध्ये गेला. आपल्याला कोणता आईजवळ बाजार आहे? हो बोला की. गावात बाजार आहे तांदळीत का श्रीगोंदा जवळ आहे? गावात जायचं, टपक्यात जाऊन येऊ माघारी. गावामध्ये गेला. गावामध्ये गेल्याच्या नंतर बाजारामध्ये प्रत्येक प्रकारचं दुकान असते, भाजीपाल्याचं दुकान असते, किराण्याचं दुकान असते, चपलाचं दुकान असते, विविध प्रकारचं त्या बाजारामध्ये दुकान असते. ती म्हणली, गोंधन बिंधन काय काढू नको, तुम्हाला आवडत नाही, तू 35 प्लस झाला, मला तुझ्याबर लग्न करायचं. तिथं म्हणलं, आता हातावर तर नाव लिहून बसलोय ज्योती. पोरग एक तर हुशार होतं, माझ्या पुढलं होतं, ती माझ्यावरच हिंडत होतं ना. ते म्हटलं, एक काम कर मावशे, ज्योती लिहिलंय ना ज्योती, त्याच्या पुढं बा काढ. म्हणला, बा ज्योती बा आमचं कुलदैवत आहे. चला, त्या रावणाला 80,000 बायका, 1 लाख पोरं आणि 1.25 लाख नातू होते महाराज. एवढा राजा श्रीमंत होता, एवढा राजा रावण श्रीमंत होता. त्या संसारामध्ये त्याने इच्छा केली ती बघा, सोन्याला सुगंध आणीन, खारा समुद्र गोड करीन आणि स्वर्गाला शिडी लावीन. झाल्या संसारातल्या इच्छा पूर्ण आहे?
अहो, जर सोन्याला सुगंध आणला असता तर लोकांनी वासावरती अंगठ्या घेतल्या असत्या, ही माझ्या गुलाबाचा वासी, ही माझा मोगऱ्याचा वासी. झाली इच्छा पूर्ण? नाही. खारा समुद्र जर गोड केला असता तर या देशामध्ये पिण्याच्या पाण्याची टंचाई आली नसती. चला, तीही त्याची इच्छा पूर्ण झाली नाही. दुसरी गोष्ट आहे, त्यांनी ती इच्छा केली की स्वर्गाला काय लावील? शिडी लावील. अरे, स्वर्गाला शिडी लावली असती यदा कदाचित रावणानं आपल्या त्या ठिकाणी टाकळीची आणि तांदळीची पोरं नगरला श्रीगोंद्याला गेली नसती पिक्चर पाहायला. शिडी शिडीनं शिडी शिडीनं शिडी शिडीनं स्वर्गात गेली असती आणि आपलं गडी तिथं म्हणले असते, अप्सरा आली पुढं वर. पण चला, या संसारातल्या इच्छा, या संसारातल्या आकांक्षा आपल्याला फळ देत नाही. आणि हे कळलं आमच्या तुकोबरायला, म्हणून या तुकोबरायाने या संसाराला लात मारली, बाळूमामाने संसाराला लात मारली आणि या ठिकाणी परमार्थ क्षेत्रामध्ये त्यांनी प्रयत्न केले, परमार्थ क्षेत्रामध्ये इच्छा केल्या. तुकोबरायांनी संसाराला लात मारली, लाथाळीला संसार महाराजला संसाराला लात मारली आणि तुकोबाराय आता देवाचं नामचिंतन करायला निघाले. तुकोबाराय भंडाऱ्यावरती गेले, देव भंडाऱ्यावरती यायचा. तुकोबाराय भामचंद्रावरती गेले, देव भामचंद्रावरती यायचा. तुकोबाराय बोराड्यावरती गेले ना तर देव बोराडेश्वर वरती यायचा. अरे आमचे मामा तर मेंढी माऊलीचं रक्षण करण्याकरता मेंढी माऊली रानामध्ये जर घेऊन गेले, रानावनात जर घेऊन गेले तर जगाचा मालक मेंढी माऊलीच्या कळपामध्ये मामांना भेट देण्याकरता येत असेल. माझं वाक्य लक्षात घेऊन जा काय माऊली. जर तुमची यदा कदाचित जर भक्ती, तुमची यदा कदाचित जर इच्छा तुकोबरायांसारखी असेल, सद्गुरू मामांसारखी असेल तर तुम्हाला सुद्धा आदमापूरला जायची गरज नाही. तर साक्षात मामा जसं तुकोबरायांना देव भेटण्याकरता आला, मामांना सुद्धा देव भेटण्याकरता घरी आला मेंढी माऊलीच्या तिथं, तसं सद्गुरू बाळू मामा आदमापूरवरून या ठिकाणी तुमच्या दर्शनाकरता तुम्हाला देण्याकरता येतील बघा. म्हणून महाराज आपण मंदिरात जाण्यापेक्षा आपली वस्ती, आपलं परिसरच मंदिर करा माऊली. म्हणून याप्रमाणे आपली इच्छा असली पाहिजे, आपली इच्छा संसारातली नसली पाहिजे. म्हणून तुकोबरायांनी उठावं, तुकोबरायांनी सकाळी उठावं, सकाळी उठल्याबरोबर बहिर्दिशेला जावं आणि बहिर्दिशेला जात असताना भगवंताचं जसं मामा मेंढी माऊलीचं नामस्मरण करत असतात तसं तुकोबाराय माऊली किती सत्कर्म आहे, किती सत्कार्य आहे, तरी काही लोकांना ते आवडत नाही महाराज. आणि एक सांगतो तुम्हाला बरं का माऊली, तुम्ही सर्वजण कार्य करतायत ना, सर्वजण अन्नदान करतायत, तुम्ही एवढं व्यवस्थापन करतायत, सोप्या गोष्टी नाहीत महाराज. हो, आणि एवढं करताय, भगवान परमात्म्याचं नाव तुम्ही अमंगल विधीला जाताना घेताय, काहीतरी लाज वाटली पाहिजे. तुकोबारायांनी सांगितलं, चुकलं काय, उद्यापासून मी नाव घेणार. एकदा झालं, दोनदा झालं माऊली, असं सांगितलं बरोबर. तुकोबाराय काय आता ऐकत नव्हते. ऐकत नसल्या कारणानं रामेश्वर भट्टाला सांगितलं, वाघोलीच्या रामेश्वर भट्टाला सांगितलं, आमच्या गावामध्ये तुकोबाराय नावाचा एक ग्रस्त आहे, स्वतःला महाराज समजतोय, स्वतःला कीर्तनकार समजतोय, स्वतः गाथा लिहितोय आणि.